राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माढा येथील आमदार अभिजित पाटील यांच्या साखर कारखान्यात एक कोटी दहा लाखांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची घटना धाराशिवमधील साखर कारखान्यात घडली आहे. धाराशिव कारखान्याचे चेअरमन असल्याचे भासवत एक कोटी दहा लाखांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोराखळी येथील धाराशिव कारखान्याचे बाबासाहेब कचरू वाडेकर यांची फसवणूक झाली आहे. त्यांच्या बँक खात्यावर ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यासाठी विनंती करत पैसे ट्रान्सफर करायला लावत ही फसवणूक झाली आहे. कारखान्याचे एमडी अमर पाटील असल्याचं भासवत तसेच अमर पाटील यांचा फोटो डीपीला ठेवत फसवणूक केली आहे. कारखान्याचे एमडी अमर पाटील हे आमदार अभिजित पाटील यांचे बंधू आहेत. या प्रकरणी धाराशिव सायबर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीच्या शोधात सायबर पोलिसांकडून पथकही तैनात करण्यात आलंय. अभिजित पाटील हे माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांचे पाच साखर कारखाने आहेत. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील चोराखळी इथे एक त्यांचा कारखाना आहे. या कारखान्यात ही घटना घडली आहे. अभिजित पाटील यांचे बंधू अमर पाटील हे या कारखान्याचे एमडी आहेत. अमर पाटील असल्याचं भासवत बाबासाहेब कचरू वाडेकर यांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून कसून तपास सुरू आहे.